तारीख नऊ डिसेंबर, वेळ दुपारनंतरची होती. मस्सा केजवरून मस्साजोगला जात असताना अपहरण झालं, त्या अपहरणाचा खून झाला आणि त्यानंतर पुढे महाराष्ट्रभरात सगळ्या गोष्टी ढवळून निघाल्या. बीडमधलं संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण आता नऊ तारखेनंतर आज सव्वीस तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आता येऊन पोहोचलं आहे. मधल्या काळात एकतीस डिसेंबरला Walmik Karad पुण्यामध्ये हजर झाला. पण आजचा दिवस महत्त्वाचा यासाठी आहे की आज या संपूर्ण प्रकरणामध्ये ujjwal nikam यांची या सगळ्यामध्ये आता विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. याची मागणी बऱ्याच दिवसापासून होत होती, पण आता दोन एक महिने या सगळ्याला उजाडले. स्वतः वकील आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत तुमचं Mumbai तकमध्ये. दोन महिने काळाचे तुम्ही सुद्धा हे संपूर्ण गोष्टी फॉलोअप करत असाल, बघत असाल. आता तर चार्जशीट जेव्हा दाखवलेल तेव्हा तुमच्याकडे आणखी डॉक्युमेंट येतील. या सगळ्याबद्दल काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
मत्स्याजोगचे ग्रामस्थ यांनी माझ्या नियुक्तीसाठी सरकारकडे सतत तगादा लावला होता. इतकंच नाही तर तेथील स्थानिक आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांना आणि मला देखील विनंती केली होती. त्यांनी विशेषतः कालपासून माझ्या नियुक्तीसाठी मत्स्याजोगचे ग्रामस्थ यांनी अन्नत्यागाच्या आंदोलनाला बसले आणि त्याच्यामुळे मी खरोखर दुःखी झालो. आणि एका बाजूला असंही वाटलं की माझ्या नावाच्यासाठी, माझ्या नियुक्तीसाठी लोक एवढं प्रेम दाखवतात, मागणी करतात, हा त्यांना न्याय मिळावा म्हणूनच ना. आणि म्हणून मी पुन्हा मी काल मुख्यमंत्र्यांना विनंती केली की सदर खटलाचं कामकाज मी चालवायला तयार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी तातडीने आज ते आदेश काढलेत. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, मत्स्याजोगचे ग्रामस्थ आणि तेथील स्थानिक आमदार धस यांचा मनपूर्वक आभारी आहे की त्यांनी या संपूर्ण प्रकरणात माझ्या नावाचा सतत जो त्यांनी मागणी करत होते ते त्यांचं माझ्यावर असलेला गाढ विश्वास याच्याने मी खरं भारावून गेलो आणि निश्चितप्रमाणे माझ्या ताकदीप्रमाणे मी निश्चित देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न जरूर करेल. मी मात्र या निमित्ताने आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करेल की आपण अन्नत्याग उपोषण सोडावं. तुमच्या ज्या काही इतर मागण्या असतील त्या सरकार यथावकाश पुराव्यानुसार मंजूर करेल. परंतु आज आपण जर असंच याच्यावरती राहिलात तर खटल्याचं काम देखील पुढे रेंगाळू शकतं आणि म्हणून तपास कार्य देखील रेंगाळू शकतं आणि म्हणून तातडीने आपण उपोषण हे अन्नत्याग सोडावं एवढीच आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करेल.
पण सर, आता दोन महिने या सगळ्याला होत आले, आता हे सगळं होतंय, हरकत नाही, तुमची तिथे नियुक्ती झाली, पण मधल्या काळात बहुतेक तुम्हाला काही लोक अप्रोच झाली होती, तुम्ही नकार दिला होता या सगळ्याला.
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच मला विनंती केली होती. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं होतं, फौजदारी क्षेत्रात वकिली असल्यामुळे काय पावलं उचलल्यावर काय पडसाद येऊ शकतात याची मला कल्पना होती. मी लोकसभेच्या निवडणुकीत भाजपकडनं निवडणूक लढवली म्हणून माझ्या माध्यमातून तुमच्यावर देखील चिखलफेक करण्यात येईल असं देखील मी त्यांना सूचित केलं होतं. आणि आज ते खरं ठरलं का त्याप्रमाणे चिखलफेक सुरू केली. पण त्या बिचाऱ्यांचा कायद्याचा अभ्यासच कच्चा आहे. जे चिखलफेक करतात त्यांना हे माहिती नाही की सरकारी वकील हा सरकारचा माउथपीस नसतो, तो सरकारला रिप्रेझेंट करतो. याचा अर्थ असा नाही की सरकारची गोष्ट ऐकतो. सरकारी वकील हा न्यायदानासाठी न्यायालयात मदत करणारा महत्त्वाचा अधिकारी घटक आहे, हे सर्वोच्च न्यायालयाने अनेक खटल्यात सांगितलेले आहे. परंतु वाचायचं कोणी, सर्वोच्च न्यायालयाचे निकाल वाचायचे कोणी? आणि दुर्दैवाने आज आपल्या देशामध्ये राजकीय लोकांना कायद्याचा अभ्यास आणि सामंजस्य याची तडजोड कधीच करता येत नाही आणि त्याच्यामुळे असे बेछूट बेलगाम आरोप होत होते. त्याला मी कधी दाद दिली नाही आणि यापुढे भविष्यात देणार नाही.
सर, हे प्रश्न उपस्थित होण्याचं मूळ कारण असं बघा, संतोष देशमुख ज्यांचा मृत्यू झालाय ते भाजपचे बूथ प्रमुख, त्यावेळी ते पंकजा मुंडेंचं काम करायचं. त्यानंतर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे सुरेश धस बोलतायत ते भाजपचे आमदार, सरकार भाजपचं, मुख्यमंत्री भाजपचा, एकशे बत्तीस आमदार भाजपचे. आता खटला लढताना ज्यावेळी वकील म्हणून तुमची नियुक्ती झाली तर तुम्ही सुद्धा आधी पार्टीमध्ये ऍक्टिव्ह होऊन तिथे निवडणूक लढलेला होता आणि त्यामुळे मला असं वाटतं की क्रोनॉलॉजी कन्सिडर करून मग आरोप होतात असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, मला वाटत नाही, कारण हे असले आरोप करणाऱ्यांना अभ्यास नाही आहे त्यांचा. त्यांनी होमवर्क करावं, मी माझी पार्श्वभूमी बघावी आणि वेळोप्रसंगी सरकारने घेतलेल्या काही खटल्यांमध्ये जी पावलं होती पोलीस तपास यंत्रणेला त्याला देखील मी विरोध केला आहे. मी उदाहरण आता देणार नाही, परंतु एका आरोपीला पोटा कायद्यामधून काढावं, पोलिसांनी पोटाखाली आरोप केला होता, आरोप होता, म्हणून मी न्यायालयाला सांगितलं होतं की याला पोटा लागत नाही. न्यायालयाने त्याची मग तशी दोषमुक्तता केली होती. म्हणजे सरकारी वकिलाची ताकद काय आहे हे त्या बिचारा पामरांना कळणार नाही.
पामर तुम्ही शब्द वापरताय, ठीक आहे. <laughs> माझं असं म्हणणं आहे की आता चार्जशीट आल्यानंतर अर्थात तुम्ही कोर्टरूममध्ये एंटर कराल हे सगळे घेऊन, पण आता कागदपत्र तुम्ही आधी थोडीफार वाचली असतील किंवा अर्थात दोन महिने बातमी म्हटल्यानंतर तुम्ही ओके तुम्ही लूपमध्ये नाही आहात अधिकाऱ्यांसोबत आता जस्ट आता
कशी वाचणार? संबंधच कायद्याने करता येत नाही.
ओके,
हा, कायद्यानेच करता येत नाही.
पण फौजदारी गुन्हे तुम्ही याच्या आधी सुद्धा सर खटले खूप लढलेले आहेत. आता तुम्हाला आधीचं कोपर्डीचं असेल प्रकरण किंवा वेगळी आणखी कोणती प्रकरणं असतील, संतोष देशमुख हे प्रकरण या सगळ्यात वेगळं कसं वाटतं आता?
मला हे खरोखर काही माहीत नाही, वेगळं आहे की सारखं आहे, कारण जोपर्यंत तपास चार्जशीट बघितलं जात नाही तोपर्यंत काहीच सांगता येत नाही.
पण तुम्ही बातम्या जर दोन महिने फॉलो केल्या असतील तर इन्व्हेस्टिगेशन वरती जेव्हा प्रश्नचिन्ह उपस्थित होत होते तर त्या गोष्टींवरती नक्की कशा पद्धतीने आता येणाऱ्या काळात अनालाइज कराल, कारण तुम्ही स्वतः आता बाजू लढणार आहात.
नाही नाही, असे वृत्तपत्राच्या बातम्यांवरती मी कधी विश्वास ठेवत नाही.
एक महत्वाचं एक शेवटचा शेवटचा प्रश्न आहे सगळ्यामध्ये, Walmik Karad हा या सगळ्यातला त्याच्यावरती विचारतं नाही, ठीक आहे मग सर याच्या सगळ्यामध्ये पॉलिटिकल इंटरफेरन्स आहे असं तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नाही गोष्टी. चलो ठीक आहे. मूळ मुद्दा असा आहे सगळ्यामध्ये की Walmik Karad सरेंडर होणं, तिथून पुढे सगळी क्रोनॉलॉजी जाणं आणि आता सरकारी वकील म्हणून सर तिथे सगळं काम बघणं, या जरी गोष्टी असल्या तरी सुद्धा पॉलिटिकल इंटरफेरन्सचे जे वारंवार यावरती बोलणं होत होतं किंवा त्या अनुषंगाने सगळ्या चर्चा चाललेल्या होत्या. सुरेश धस ज्यांनी यांची मागणी केली होती ते पण या बाबतीत हेच बोललेले होते की राजकीय हस्तक्षेप या सगळ्या प्रकरणामध्ये होऊ शकतो आणि म्हणून तर ती धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत होती. अर्थात वैयक्तिक बोलणार नाही तसं सरांचं म्हणणं आहे, पण आता खटला कुठपर्यंत जातोय, कोर्टात नक्की काय गोष्टी होत आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मी सुरुवातीपासून जे उल्लेख करत होतो सगळ्यातले की अपहरणाच्या किंवा एक्स्टॉर्शनच्या सगळ्या केसमधून वाल्मिकला ज्यावेळी मर्डरमध्ये उपस्थित केलं जातं त्यावेळी त्याचे जे काही सबस्टॅन्शियल एव्हिडन्सेस आहेत ते एव्हिडन्सेस नक्की इन्व्हेस्टिगेशन एजन्सीजने कोणत्या बेसिसवरती शोधले आहेत, फक्त सी डी आर पुरतं हे मर्यादित आहे की त्या पुढे जाऊन कोणत्या गोष्टी करतायत, सगळं महत्त्वाचं आहे. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, पुण्यावरून.